आपल्यामध्ये इन्स्टिंक्ट फक्त सेक्सचा आहे. प्रोक्रिएशन हे इन्स्टिंक्च्युअल नाहीये, हा त्याचा आउटकम आहे.
<laughs>
त्यामुळे आदिमानवाला तरी कशातनं ते बा बाळ जन्माला येतं हे कुठं कळत होतं?
हो.
त्यामुळे मुळातच सेक्स ड्राईव्ह फक्त इन्स्टिंक्च्युअल आहे. बाकी मॅटर्नल इन्स्टिंक्ट, पॅटर्नल इन्स्टिंक्ट वगैरे हा इन्स्टिंक्ट नव्हे. आणि ते वाटायला पाहिजे स्त्री मुलींच्या बाबतीत तर त्यांना व्हायला पाहिजेतच मुलं.
हो. हो.
हं? आणि एवढंच नाही तर तिला आई व्हावंसं वाटलं पाहिजे.
हो.
हे तिच्या स्त्री असण्याचं जे काय इंडिकेटर आहे तर तसं मुळात नाहीच आहे. किंवा हल्ली अनेक वेळेला वापरला जाणारा शब्द म्हणजे my biological clock is ticking.
हो. हो.
ते बायोलॉजिकल क्लॉक नाहीये, ते सोशल क्लॉक is ticking. की अजून तुला वाटत नाही आई व्हावंसं, लग्न होऊन एवढी वर्ष झाली.
हं.
So it is a social clock because it is conditioned into you की हे सगळं तुला वाटलं पाहिजे. हा इन्स्टिंक्टचा मुद्दा नसून कंडिशनिंगचा मुद्दा आहे. आणि मग ते मातृत्व, पितृत्व, कारण काय आहे ना.